4 ते 5 दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगर शहर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे काही शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. आपण जर पाहिलं तर हे जे शेतकरी आहे, हे कन्नड तालुक्याचे शेतकरी आहे, ज्या शेतकऱ्यांची उभी मक्का जी होती ही उभी मक्का ज्या नैसर्गिक आपत्तीमुळे पूर्णपणे वाहून गेली, तर काही ठिकाणी मक्का झोपली. वारंवार प्रशासनाचे उंबरठे झिजावा लागतात, मात्र या शेतकऱ्यांची मागणी कुठे पूर्ण होते. त्यामुळे आता हे छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद या ठिकाणी आलेले आहेत. काय तुमची जमीन नेमकं कुठून आला तुम्ही आणि काय तुमचं पीक होतं शेतीमध्ये?
मी चापानेर माझं मूळ गाव आहे. आबासाहेब सुखदेव पवार, मी शेतकरी आहे. पण माझ्याकडं 2 एकर मक्का पडून आज चौथा पाचवा दिवस आहे. मी शासनाच्या पेपरला माझी लोकमतला बातमीसुद्धा लावली. मी शिंदे साहेबाचं फॅक्ससुद्धा केला पुढे मंत्रालयात. त्या ठिकाणी मी कृषी अधिकाऱ्याला सांगितलं, तहसीलदारला मी दिलं लेखी माझ्या स्वरूपात आहे. आज शिवाला देतोय, आता उद्या कलेक्टर ऑफिसला पंचनामा तलाठी करतो, कृषी अधिकारी करतो.
पंचनामा कोण करतंय? तलाठी
तलाठी तो म्हणतो मी सुट्टीवर, मी फोन केला त्यांना तर गंज वखत त्याला जवळपास 4-5 वखत फोन केला.
कितीदा बोलले तुम्ही?
माझी आता माझी बढती झाली, मी येऊ शकत नाही. ती मॅडम दुसरी म्हणजे तुमच्या सिल्लोडची मॅडम येणार आहे. मी पुन्हा आता इकडं आमच्या तालुका अध्यक्षाला बोललो, त्याच्यामुळे अजून काही माझं काहीच नाही झालं काम.
तुम्ही या सीओ साहेबांची भेट वगैरे झाली का?
नाही, शिवसाहेबांचा आता टायमिंग घेतलेलं मी 2 वाजता.
नक्कीच आपण जर पाहिलं तर सर्व शेतीचे कामधंदे सोडून या ठिकाणी अक्षरशः यांना खूप दूर या ठिकाणी 70 ते 80 किलोमीटर येऊन या ठिकाणी त्याची मागणी सांगायसाठी येतात.
अनेक शेतकरी.
तुम्ही कुठून आलात?
मी कोळवाडी गाव.
काय तुमचं काय नुकसान झालं शेतकऱ्याचं म्हणजे?
माझी 2 एकर मक्का खाली पडलेली, झोपलेली खाली डायरेक्ट.
काय नेमकं तुम्हाला कधी कळलं सगळं?
आम्हाला आता 4 दिवसापूर्वी पाऊस झालेला आहे आमच्याकडं. आम्ही शेतात गेलो तेव्हा बघितलं तर खाली पूर्ण मक्का झोपलेली होती. पूर्ण काही नुकसान झालेलं आहे आमचं. तर आम्हाला शासनाकडे एवढीच मागणी आहे की आम्हाला शासनाने आमची पूर्ण काही भरपाई करून द्यावी. आम्हाला भरपूर खर्च आलेला आहे, 25-30 हजार रुपये एकरी खर्च आलेला आहे. तर 2 एकरला कमीत कमी
तुमच्याकडे बी ग्रामपंचायतवाले नव्हते आले का?
नाही, आमच्याकडं कोणी आलेलं नाही, आमच्याकडं नाही आलेले तलाठी.
तलाठी आले का? तुम्ही कुठून आलात? तुमची किती एकर शेती समजा?
आम्ही सीतानाईक तांडवून आला कन्नड तालुक्यातून. 2 एकर जमीन होती. 2 एकरची बाजरी, मक्का सगळी खाली झोपली. 2-4 दिवसात चक्रीवादळ आले त्याच्यात.
पूर्ण हे झालंय तुमचं, पूर्ण झोपली कधी?
हा, पूर्ण झोपली ते.
पूर्ण झोपली आहे या ठिकाणी. हे शेतकऱ्यांच्या भावना आहे. बाबा इकडे समोर या. कुठून आलात तुम्ही?
कळंकीहून.
कळंकी. काय कुठे आली कळंकी?
कळंकी कोळवाडीचे मोर आहे कन्नडमध्येचे.
कन्नडमध्येचे.
हा, हो.
म्हणजे सगळे शेतकरी कन्नडचे समजा. बरं. काय काय तुमची शेती होती, काय शेतीमध्ये काय पीक होतं?
आमच्या शेतीमध्ये मक्का होती, काही कपाशी होती.
बरं, काय काय तुमचं काय नुकसान झालं?
कपाशी पार पडून गेली वाऱ्यानं. हो, आणि मक्का आहे तर मक्का आडी तिडी पडून सनी नुकसान झाली खूप मोठी.
किती खर्च आला सगळं बाजरी की मका वगैरे पेरायला सगळं सगळं?
आम्हाला पेराईसहित नांगरटीसहित सारा सारा खर्च जवळपास 50,000 रुपये आला.
50,000 खर्च आला.
हो.
आणि उभं आलेलं पीक
ते नुकसान होऊन गेली सारी, पडून गेलं सारं खाली.
बरं, म्हणजे आपण जर या ठिकाणी पाहिलं तर पूर्ण उभं पीक जे आहे ते उभ्या डोळ्याने बघणारं पीक आणि जेवढं पोटाच्या गोळ्यासारखं पीक बनवलं मात्र ते तर चाललं गेलं अशी या भावनेमुळे. कुठून आलात?
मी हातनूर, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद.
कन्नड. बरं, काय काय तुमची काय पिकाचं नुकसान झालंय?
माझी शेती चिकलठाण महसूल मंडळाच्या अंतर्गत येते हातनूर सजा आणि आमच्या शेतीमध्ये मक्का, तूर, सोयाबीन असे उत्पन्न घेतलेले जातात आणि त्या उत्पन्नाचं म्हणजे चढ उतारची जमीन असल्यामुळे अतिवृष्टी झाल्यामुळे ती जमीनचं पोत खराब झाला आणि ती वाहून गेली.
वाहून गेली,
वाहून गेलेली असल्यामुळे ते झाडं छोटे होते, ते वाहून गेलेले.
म्हणजे पीकच सगळं वाहून गेलं.
तर पीक म्हणजे उताराच्या बाजूचं पीक वाहून गेलेलं आहे.
बरं, पीकच उतार असल्यामुळे वाहून गेलं. सांगा, तुमच्यामधून असं कोणी आहे का की ज्यांनी व्याजाने पैसे काढून तुम्ही ते काय तुमचं काय?
मी जवळपास 3 रुपये 4 रुपये टक्क्याचे पैसे घेऊन मी शेतीला लावले, मी नांगट केली. त्याच्यामुळे माझा घरचा पैसाच नाही. माझ्या मुलीचं लग्न झालं, आई वडील वारले मागं, आई वारली, त्याच्यामुळे मी सगळे याजाना पैसे काढलेले आहे पूर्ण. आणि आता हे पीक पण उद्ध्वस्त झालं, कोणीच मला लक्ष.
म्हणजे जर हे पीक आलं असतं तर तुम्ही परतफेड केली असती.
हा, परतफेड केली, पण ते देऊ शकत नाही ना. आता पूर्ण माझी कपाशी झोपली आणि मक्काचं तुम्हाला दाखवले मी फोटो सगळे माझे लावी आणि पेपरला बातमी दिली आमचे पत्रकार समज साहेबांना गण पाठपुरावा घेतला, पण अजून शासन आमच्याकडे दुर्लक्ष करू राहिलं.
नक्कीच आपण जर या ठिकाणी बघू शकता की हा मराठवाडा जो आहे, आपण जर पाहिलं तर माजी जर कृषी मंत्री जे होते अब्दुल सत्तार आणि सध्याचे पालकमंत्री, तर आताच मराठवाड्याचे सुद्धा पालकमंत्री आहे धनंजय मुंडे. मात्र आपण सध्या बघून जर या ठिकाणी जर पाहिलं तर सर्वात महत्त्वाचा हाच विषय आहे, कारण की या शेतकऱ्यांना कोणी शेतकरी जे आहेत या ठिकाणी शेतकरी पूर्ण त्या गावातले हे या ठिकाणी आलेले आहे.
आम्ही खाणार काय?
मागणी एवढीच आहे की जो आम्ही जो मोबदला जो आम्ही जे नुकसान झाले ते नुकसानाची आम्हाला भरपाई करण्यात, मात्र त्याच्या आड कुठेही पंचनामा झालेला नाही, काहीच नाही. आणि सर्व ती शेतीतले कामं सोडून आता प्रशासनाचे दाराचे उंबरठे झिजवण्यासाठी या शेतकऱ्यांना या ठिकाणी यावं लागतं. मात्र या ठिकाणी येऊन तरी आता तरी यांचा प्रश्न सुटेल का हे देखील आता पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मी रोजरे, स्टेट महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.